The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासंघ या संस्थेचे राष्ट्रीय संरक्षक व कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर, मिराताई आंबेडकर यांच्या आदेशान्वये गेली 2000 सालांपासून महाड या ठिकाणी वर्षावास मालिकेचा उद्घाटन समारंभ सालाबादप्रमाणे याही वर्षी रायगड जिल्हा दक्षिण विभाग यांच्या वतीनं आणि महाड तालुक्याच्या सहकार्यानं महाड तालुका अध्यक्ष सुनील जाधव यांच्या अध्यक्षतेखाली बुद्धलोणी गांधारपाळे इथं वर्षावास धम्म प्रवचन मालिका उद्घाटन समारंभ धम्मानंद सोनावणे गुरुजी यांच्या हस्ते करण्यात आलं. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासंघ या संस्थेचा उद्देश म्हणजे तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार सर्व तरुण, महिला, पुरुष यांच्या घराघरापर्यंत तथागत भगवान गौतम बुद्ध काय आहेत, धम्म काय आहे हे सर्वांना कळावं यासाठी गेली 2000 सालांपासून या वर्षावास धम्म प्रवचन मालिकेचं आयोजन केलं जातं. या माध्यमातून सर्व भारतीय बौद्ध महासंघाचे केंद्र शिक्षक, श्रामनेर, बौद्धचार्य आणि वरिष्ठ गावागावात जाऊन धम्माचा प्रसार आणि प्रचार करण्याचं काम ही संस्था करतीये. या कार्यक्रमाला रायगड जिल्हा दक्षिणमधून महाड, पोलादपूर, श्रीवर्धन, माणगाव, रोहा या तालुक्यातून पुरुष, महिला, तरुण, बौद्धजन पंचायत समिती महाड, वंचित बहुजन आघाडी, नवयान बौद्ध सेवा संघ, समता सैनिक दल यांनी आपली उपस्थिती दर्शवली. आलेल्या मान्यवरांचा सत्कार आणि वृक्षारोपण करून वर्षावास धम्म प्रवचन मालिकेचा उद्घाटन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने धम्म बांधव उपस्थित होते.
जय भीम. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षक आणि कार्याध्यक्ष आदरणीय भीमरावसाहेब आंबेडकर, मीराताई आंबेडकर यांच्या आदेशान्वये गेली 2000पासून या महाड ठिकाणी वर्षवास मालिकेचा उद्घाटन कार्यक्रम सालाबादप्रमाणे संपन्न होत आहे. याही वर्षी जिल्ह्याच्या रायगड जिल्हा दक्षिण विभाग यांच्या वतीने आणि महाड तालुक्याच्या सहकार्याने या ठिकाणी 21 तारखेला आज बुद्धलेणी गांधारपाळे या ठिकाणी धम्मप्रवचन मालिकेचा उद्घाटन कार्यक्रम संपन्न होत आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्त the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचा जो उद्देश आहे तो म्हणजे तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार सर्व लोकांच्या घरापर्यंत, सर्व लोकांपर्यंत पोहोचावे, तरुणांच्या पर्यंत पोहोचावे, महिलांच्यापर्यंत पोहोचावे, घराघरात तथागत भगवान गौतम बुद्ध काय आहे, धम्म काय आहे हे कळावं यासाठी गेली 2000 वर्षापासून या ठिकाणी तालुक्यामध्ये शिबिराचं आयोजन केलं जातं, वर्षावास मालिकेचं आयोजन केलं जातं आणि या माध्यमातून आम्ही सर्व भारतीय बौद्ध महासभेचे केंद्र शिक्षक, सामनेर, बौद्धाचार्य आणि वरिष्ठ आमचे सर्व गावागावात जाऊन धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम करतात आणि त्याचाच आज उद्देश म्हणजे आजचं हे उद्घाटन समारंभ या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मी या ठिकाणी आमच्या समवेत आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय संतोष जाधव, आमचे महाराष्ट्र प्रदेशचे माजी पर्यटन विभाग सचिव आदरणीय संजय सोनवणे, आमचे सहसचिव संतोष जाधव, आमचे जिल्हा सरचिटणीस नवनीत साळवी यांच्या समवेत आम्ही हा सर्व ग्रामशाखे मिळून आणि सर्व जिल्ह्याच्या तालुक्यांचे सर्व शाखा मिळून हा आजचा केंद्र माजी कोषाध्यक्ष BT Sonawane गुरुजी प्रमुख या ठिकाणी मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या उद्घाटन प्रसंगी त्यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन करून आज खऱ्या अर्थाने आम्ही गावागावात धम्म पोहोचवण्याचं काम करणार आहोत. हे सालाबादप्रमाणे चालू आहे, याही वर्षी करतोय आणि हीच खरी आमच्या ताईसाहेबांनी दिलेला आम्हाला आदेश आणि भीमासाहेबांनी दिलेला आदेश आम्ही पाळतोय आणि तथागत भगवान गौतम बुद्ध धम्म पोहोचवण्याचं काम करतोय. या अनुषंगाने आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी सर्व भरपूर लोकं होती, भरपूर लोकांच्या समवेत या ठिकाणी संपन्न झाला आणि हे आम्हाला उद्यापासून आम्हाला खऱ्या अर्थाने धम्माचा प्रचार करण्याचं काम या ठिकाणी करायचं आहे आणि धम्म पोहोचवण्याचं, धम्म आमच्या घराघरात पोहोचावा हीच या मागची उद्देश आहे. एवढे या ठिकाणी थांबतो आणि जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम.
सगळ्यांना मैत्रीपूर्ण जय भीम. The Buddhist Society of India या संस्थेच्या मार्फत सालाबादप्रमाणे वर्षावास मालिकेचं आयोजन केलं जातं आणि रायगड जिल्हा दक्षिण the Buddhist Society of India Raigad जिल्हा दक्षिण या जिल्ह्याच्या मार्फत आणि the Buddhist Society of India तालुका शाखा महाड यांच्या सहकार्याने संस्कार विभागाच्या आधिपत्याखाली आज 21 जुलै रोजी हा वर्षावास धम्म प्रवचन मालिकेचा उद्घाटन समारंभ या ठिकाणी या गांधारपाले बुद्धलेणी या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून महाराष्ट्र राज्याचे माजी महाराष्ट्र राष्ट्रीय कोषाध्यक्ष आदरणीय धम्मानंद सोनावणे गुरुजी हे या ठिकाणी प्रमुख उपस्थिती, प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहिलेले आहेत. महाराष्ट्र राज्याचे माजी पर्यटन विभागाचे सचिव आदरणीय संजयजी सोनावणे साहेब हे देखील या ठिकाणी प्रमुख उपस्थिती म्हणून राहिलेले आहेत आणि सर्व रायगड जिल्हा दक्षिण अंतर्गत येणारे सर्व तालुके महाड, पोलादपूर, माणगाव, श्रीवर्धन, तळा, रोहा, म्हसळा, माणगाव शहर या शाखेतील सर्व पुरुष, महिला कार्यकारिणी, सर्व उपासक उपासिका, बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक शिक्षिका, महिला समता सैनिक, पुरुष समता सैनिक आणि सर्व उपासक उपासिका हे या ठिकाणी भरपूर असं पावसाचं प्रमाण असून देखील या धम्म कार्यक्रमाला, या वर्षावास मालिकेच्या उद्घाटनाला आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. संस्थेच्या आदेशाप्रमाणे भीमराव साहेबांच्या आणि महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या आदेशाप्रमाणे वर्षावास मालिकेचं जे उद्घाटन आहे या ठिकाणी जिल्ह्याच्या आधिपत्याखाली झालेला आहे. या वर्षावास मालिकेमध्ये 19 विषय उद्घाटन आणि समारोप पकडून असतात. या रायगड जिल्हा दक्षिणमध्ये टोटल 152 वर्षावास मालिका या ठिकाणी आयोजित केल्या जाणार आहेत आणि तथागत भगवान बुद्धांचा पवित्र असा धम्म आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महान असं कार्य या वर्षावास मालिकेच्या निमित्तानं प्रत्येक तळागाळामध्ये सांगितलं जाणार आहे. या ठिकाणी महाड तालुक्याच्या वतीनं या गांधारपाळे बौद्ध विकास सेवा संघ यांनी देखील या कार्यक्रमाला सहकार्य केलं. तसेच नवयान बौद्ध सेवा संघ महाड पोलादपूर मानगाव यांनी देखील या ठिकाणी हजेरी लावलेली आहे आणि संपूर्ण समाजाने या ठिकाणी उपस्थित राहून हा धम्माचा प्रचार आणि प्रसार आणि या धम्माचा अमृत प्राशन करण्यासाठी आपली अमूल्य अशी हजेरी लावलेली आहे आणि आपली इच्छा व्यक्त केलेली आहे. या प्रत्येक समुदायाला उपस्थित सर्व बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक आणि संस्थेचा प्रशिक्षित पदाधिकारी हा गावागावामध्ये तळागाळामध्ये जाऊन हा धम्माचा प्रचार आणि प्रसार करणार आहे. हेच या ठिकाणी वर्षावास मालिकेचं महत्त्व आहे आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांना वर्षावास मालिकेच्या शुभेच्छा देतो. नमो बुद्धाय, जय भीम.